हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच आधी मी काय केलं, जीविकाचं सगळं आवरून दिलं, म्हणजे तिला स्कूलला जाण्यासाठी रेडी करून दिलं आणि त्यानंतर मग माझी जी काही क्लिनिंगची कामे आहेत तर ती करायला घेतली. तर आता मला इथनं आज हॉलची क्लिनिंग करायची होती. क्लिनिंग म्हणजे पूर्ण डीप क्लिनिंग जी असते ना, तर तीच मी आज करून घेणार होते, कारण की आता गणपतीसुद्धा बसणार आहेत. तर यांनी जे आहेत ना, तर ते डेकोरेशनचं सामान वगैरे जे आहे तर ते आणायला सुरुवात केलेली होती. तर त्यामुळे मग ते म्हटले, जी काही क्लिनिंगची कामे आहेत तर ती आवरून घे हॉलमधली, जेणेकरून मग आपल्याला डेकोरेशन वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित असं करता येईल. तर आता गणपती वगैरे बसायचे म्हटलं की आमच्या इथे सगळ्यात आधी सुरुवात होते तर ती म्हणजे क्लिनिंगला. तर त्यामुळे मग म्हटलं की आधी आपली हॉलची जी क्लिनिंग आहे ना ती करून घ्यावीत, जेणेकरून मग डेकोरेशन वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित करता येईल. कारण की जर एकदा डेकोरेशन केलं तर मग क्लिनिंग जी आहे तर ती मला करता येणार नव्हती. आणि खरं तर मला क्लिनिंग 2-3 दिवस आधी सुरुवात करायची होती, पण जीविकाची तब्येत ठीक नसल्यामुळे क्लिनिंग जी आहे तर ती मी काही केलीच नव्हती, कारण की तिच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागत होतं आणि आजारी असल्यामुळे मग मुलं थोडीशी किरकिर वगैरे करतात, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला नंतरनंच करूयात. तर आता ती स्कूलला गेली होती, तर त्यामुळे मग आता इथे मी क्लिनिंगला सुरुवात केली आणि सगळ्यात आधी सकाळची माझी कामे होती ना जी काही, तर ती सगळी आवरून घेतली. म्हणजे ज्यावेळेस क्लिनिंगची कामे करायची असतात ना, तर त्यावेळेस मग मी काय करते, स्वयंपाक वगैरे जो असेल ना तर तो सकाळी लवकर उठून सगळा स्वयंपाक आवरून घेते, जेणेकरून मग एकदा आपण क्लिनिंगला सुरुवात केली ना तर मग दुपारच्या स्वयंपाकाचं टेन्शन राहत नाही. आणि एखाद्या वेळेस सगळेजण ॲडजस्ट करतात, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला क्लिनिंगची कामे वगैरे करायची असतात तर त्यावेळेस मी दुपारचा स्वयंपाक वगैरे काही बनवत नाही, सकाळचा स्वयंपाक जो आहे तो बनवून ठेवते एक्स्ट्राचा, जेणेकरून मग दुपारीसुद्धा जेवणामध्ये स्वयंपाक जो आहे तो व्यवस्थित असा पुरेल. आणि कसं क्लिनिंगला वगैरे वेळ आपल्याला भरपूर द्यावा लागतो आणि मला आज पूर्ण डीप क्लिनिंग जी आहे ना तर ती करायची होती, म्हणजे सगळ्या भिंती वगैरे ज्या आहेत तर त्या मला क्लीन करून घ्यायच्या होत्या. तर सगळ्यात आधी मी काय केलं, ज्या काही जाळ्या वगैरे झालेल्या होत्या, तर आधी म्हटलं त्या सगळ्या क्लीन करून घेऊयात. म्हणजे जाळ्यांमुळे काय होतं ना बघा, आधी जर जाळ्या काढून घेतल्या ना तर मग सगळं जे आहे तर ते व्यवस्थित आपल्याला झाडून वगैरे घेता येतं. नाहीतर मग आधी क्लिनिंग केली आणि नंतर ना जाळ्या वगैरे काढायला घेतल्या तर पुन्हा पसारा होतो. तर त्यामुळे सगळ्यात आधी सगळ्या जाळ्या वगैरे जेवढ्या झालेल्या होत्या ना तर तेवढ्या सगळ्या मी क्लीन केल्या. आणि इथे टीव्हीला मग जो कॉमेडी शो आहे तर तो लावून ठेवला, जेणेकरून कामं करता करता टीव्ही जो आहे तर तो मी थोड्या वेळ पाहत असते. जेणेकरून कसं होतं, कामं करताना मग आपला मूड जो आहे तर तो फ्रेश राहतो आणि फ्रेश मूडमध्ये काम केलं ना तर काम जे आहे ना तर ते आपलं पटकन आवरतं आणि आपण विशेषतः म्हणजे दमत नाही आपण किंवा दमल्यासारखं आपल्याला वाटत नाही. आणि मला अशी सवय आहे कामं करताना एकदा म्युझिक चालू करायचं किंवा मग एखादा कॉमेडी शो वगैरे असेल तर तो चालू ठेवायचा, जेणेकरून मग कामं करताना आपला वेळ कसा निघून जातो हे आपल्याला समजत नाही. तर सगळ्यात आधी सोफ्यावरची गादी काढून त्याच्याखाली जेवढी काही घाण वगैरे झालेली होती ती सगळी काढून घेतली आणि त्यानंतर ट्रॉली ज्या आहेत तर त्यासुद्धा बाहेर काढल्या आणि त्याच्याखालीसुद्धा झाडून वगैरे जे आहे ना ते व्यवस्थित मारून घेतलं. तर आता ट्रॉलीच्या खाली एवढा फारसा असा काही कचरा नव्हता, कारण की माझी क्लिनिंग जी आहे तर ती सतत चालू असते. पण सोफ्यांच्या मागे जे आहेत ना तर ते भरपूर असा कचरा जो आहे ना तर तो निघालेला होता, कारण की सोफे सरकवणं आणि पुन्हा ते लावून ठेवणं यासाठी ना बराचसा वेळ जातो. त्यामुळे मग महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा मी अशी क्लिनिंग जी आहे ना तर ती करत असते. आणि आज मला भिंती वगैरे सगळ्या क्लीन करून घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मग सोफे वगैरे जे आहेत तर ते मी पुढे ओढून घेतलेले होते. आणि आता सोफे जे आहेत तर ते पुढे ओढता येतात, त्याच्यामुळे व्यवस्थित असं मागं काही घाण वगैरे साचलेली असेल किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो पटकन काढता येतो किंवा एखादा डाग वगैरे जरी पडलेला असेल तर फर्निचर वगैरे जे आहे ना ते व्यवस्थित असं क्लीन करता येतं. आता या भिंतीमध्ये थोडेसे डाग वगैरे जे काही राहिलेले होते तर ते सगळे आधी मी घासून वगैरे घेतले. आणि हा जो कलर आहे ना तर तो डस्टरचा कलर आहे, तर त्याच्यामुळे क्लिनिंग करताना मला खूप सोपं जातं. फक्त पाण्याने जे आहे ते सुद्धा आपण क्लीन करू शकतो. पण आता मी क्लिनिंग करताना काय केलं होतं, पाण्यामध्ये थोडंसं विमचं जे लिक्विड जेल असतं तर तेच टाकलेलं होतं, जेणेकरून जी धूळ वगैरे असेल तर ती पटकन क्लीन होईल. आणि ही जी भिंत आहे ना किंवा हा जो कलर आहे ना तर तो पूर्ण व्हाईट आहे, म्हणजे पूर्ण घरामध्ये आम्ही व्हाईटच कलर दिलेला आहे हॉलमध्ये. फक्त ही जी टीव्हीची भिंत आहे ना तर तिथेच आम्ही थोडंसं डिझाईन वगैरे जी आहे तर ती करून घेतलेली आहे. तर ते थोडंसं ग्रे कलरमध्ये किंवा ब्लॅक कलरमध्ये आहे, तर त्याच्यामुळे तिथं असं फारसं धूळ वगैरे बसलेली दिसत नाही. पण व्हाईट कलरमध्ये कसं होतं, दिवा वगैरे लावला किंवा अगरबत्ती धूप आपल्या घरामध्ये सतत असतं, त्याच्या धुरामुळे काय होतं, भिंती ज्या आहेत ना तर त्या थोड्याशा अशा धूळ जी आहे ना तर ती त्याच्यावरती बसलेली होती. आणि खिडक्या वगैरे सुद्धा सतत माझ्या ओपन असतात, खिडक्या वगैरे मी कधीच लावून घेत नाही, त्यामुळे धूळ जी आहे ना ती पूर्ण भिंतींवर बसलेली होती आणि असं पाहिलं ना की समजत नव्हतं की धूळ जी आहे ना तर ती साचलेली आहे. पण जेव्हा क्लिनिंग करायला घेतली ना त्यावेळेस जेव्हा मी ते पाणी पाहिलं ना त्यावेळेस भरपूर अशी धूळ जी आहे ना तर ती निघालेली होती आणि मला पूर्णच घर जे आहे तर ते डीप क्लिनिंग करून घ्यायचं होतं. त्यामुळे मग म्हटलं चला भिंती वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा आज सगळ्याच व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. फर्निचर वगैरे जे आहे तर ते सुद्धा मला क्लीन करायचं होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळीच मी क्लिनिंगला जे आहे ना तर ते सुरुवात केलेली होती. आणि अशी क्लिनिंग केली ना बघा तर आपलं घर जे आहे ना ते खूप छान दिसतं आणि क्लिनिंग करायला ना कमीत कमी आपल्याला 4 ते 5 तास सहज जातात. आता ते दिसताना आपल्याला छोटंसं काम दिसतं, पण ज्यावेळेस आपण करायला घेतो त्यावेळेस मग मात्र आपल्याला समजतं की किती वेळ आपल्या यासाठी जातोय. आता ही क्लिनिंग करण्यासाठी मला जवळ ते जवळ 3 ते 4 तास जे आहेत ना तर ते सहज गेलेले होते. म्हणजे मी 11ला सुरुवात केलेली होती तर दुपारी 2-2:30पर्यंत माझं हे जे काम आहे ना तर ते सहज चालू होतं. तर पहिल्यांदा आधी त्या सोफ्यावरचं जेवढं क्लिनिंग होतं ना ती सगळी करून घेतली आणि त्यानंतर ती जी भिंत होती तीसुद्धा लगेचच मी पुसून घेतली, जेणेकरून एक एक काम जे आहे ना माझं तर ते सोपं होईल. आणि नेहमी कामं करताना मी असंच नियोजन जे आहे ना तर ते कामाचं करत असते, जेणेकरून आपली कामे जी आहेत तर ती लवकर आवरतात आणि आपली घाई गडबड होत नाही. आणि जर कामं करताना घाई गडबड झाली किंवा गोंधळ झाला ना तर मग आपल्याला समजत नाही की नक्की कामाची सुरुवात कुठून करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता एवढा असा पसारा जो आहे ना तो पूर्ण घरभर झालेला होता, म्हणजे पूर्ण हॉलमध्ये फक्त पसारा जो आहे ना तर तो झालेला होता. आणि क्लिनिंग करायची म्हटलं की सगळ्या घराची अवस्था जी आहे ना बघा तर ती अशीच होऊन जाते. तर आता मग सगळा सोफे वगैरे जे आहेत इकडच्या साईडचे तर ते सुद्धा मी पुढे ओढून घेतलेले होते. आणि हा 2 सोफ्यांचा एक सोफा आम्ही बनवलेला आहे. इकडच्या साईडचा जो सोफा आहे खिडकीच्या खालचा तर तो खूपच मोठा आहे आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा भिंत जी आहे ना ती सुद्धा मी लगेचच क्लीन करून घेतली. आणि तुम्हाला आता इथे कॅमेरा दिसते का नाही काय माहिती, पण पूर्ण जी भिंत होती ना ती अशी ब्लॅक कलरमध्ये झालेली होती. आणि आता ते धुरामुळे झाले किंवा धुळीमुळे होते कशामुळे होते ते काही समजलंच नाही, पण गासणीने वगैरे ते व्यवस्थित असं क्लीन केलं ना तर त्यामुळे ते सगळं व्यवस्थित असं काळपट पाणी जे म्हणतो ना आपण तर ते निघत होतं. आता ते दिसताना तर दिसत नाही, पण ज्यावेळेस ते क्लीन करायला घेतलं तर त्यावेळेस मग असं जाणवत होतं की पूर्ण भिंत जी आहे तर ती ब्लॅक कलरमध्ये झालेली होती. आणि पाणी हे जे आहे ना तर ते जवळजवळ म्हणजे मी एक 7 ते 8 वेळा पाणी जे आहे ना तर ते चेंज केलेलं होतं. म्हणजे सगळ्या भिंती पुसण्यासाठी 7 ते 8 वेळा मला पाणी चेंज करावं लागलेलं होतं. आणि एवढी धूळ होती ना भिंतींवरती की काही विचारायलाच नको. म्हणजे दिसताना तर ते दिसत नव्हतं, पण क्लिनिंग करताना मात्र जाणवत होतं की बरीच धूळ जी आहे तर ती साचलेली आहे. आणि आपण आपल्या घराची क्लिनिंग अशी अधूनमधून डीप क्लिनिंग जी आहे ना तर ती प्रत्येकानेच केली पाहिजे, जेणेकरून आपलं घर जे आहे तर ते नेहमी स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न दिसतं.
आता आमच्या इथे कसं असतं बघा, ज्यावेळेस गणपती येतात तर त्यावेळेस मग आपल्याला आमच्या इथे म्हणजे मानकरी वगैरे जे आहेत तर ते जेवण्यासाठी घालावे लागतात. तर स्वयंपाक वगैरे भरपूर असतो त्यावेळेस, त्यामुळे घराची जी क्लिनिंग असते ना तर ती आधी करून घ्यावी लागते आणि त्यानंतरनंच मग जे काही देवाचं स्वयंपाक वगैरे असतो किंवा जे काही देवाचे मानकरी असतात तर ते आम्हाला घालावे लागतात. तर त्यामुळे ही क्लिनिंग जी आहे ना तर ती करावीच लागते. आणि आमच्या इकडे कसं म्हणजे सतत नेहमी काही असू द्या, पहिल्यांदा जो देवांचा मान असतो तो त्यांना द्यावा लागतो. म्हणजे मानकरी जे आहेत तर ते प्रत्येक गोष्टीत आमच्या इकडे घालावेच लागतात घरामध्ये जेवू. कारण की कसं होतं, श्रावण महिना असला तरी आमच्या इथे मानकरी असतात किंवा आपण एखादं नवीन घर बांधलं, जर एखादी आपण विहीर नवीन खांदलेली असेल किंवा बोर घेतला असेल, आपल्या घरामध्ये लग्न कार्य वगैरे असेल किंवा पौष पौर्णिमा वगैरे असेल तर आमच्या इथे ना सतत वर्षभर हे जे देवाचे मानकरी असतात ना तर ते जेवू घालावे लागतात. आणि प्रत्येक गावची प्रथा ही वेगवेगळी असते, त्यामुळे ज्यावेळेस कधी असा स्वयंपाक वगैरे करावा लागतो तर त्यावेळेस आधी आम्हाला क्लिनिंग करावी लागते आणि त्यानंतरच मग जे मानकरी असतात तर ते जेवू घालावे लागतात. तर त्यामुळे ही जी डीप क्लिनिंग असते ना तर ती आम्हाला सतत करावी लागते. आणि याचा एक फायदा असा सुद्धा होतो की आपलं घर जे आहे ना तर ते नेहमी स्वच्छ असं राहतं. तर आता आधी खिडक्या वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा आता इथे मी सोबतच क्लीन करून घेणार आहे. आता खिडक्यांवरती फारशी धूळ काही बसलेली नव्हती, कारण की अधूनमधून तर माझी क्लिनिंग जी आहे तर ती सतत चालू असतेच. तर त्यामुळे इतकी फारशी क्लिनिंग जी आहे ती मला करावी लागलेली नव्हती. फक्त मला वेळ जो आहे ना तर तो भिंती ज्या आहेत तर त्या क्लीन करण्यासाठी लागलेला होता, कारण की भिंती तर काही बघा आपण 8 ते 15 दिवसातून क्लीन करू शकत नाही. या ज्या गोष्टी असतात ना तर त्या आपण 2 महिन्यातून किंवा 3 महिन्यातून एकदाच क्लिनिंग करण्यासाठी घेत असतो. आणि आता इथे म्हटलं चला आधी सगळ्या भिंती वगैरे क्लीन करता सोबतच मग जे पडद्यांचे हँडल वगैरे असतात तर ते सुद्धा क्लीन करून घेतले. आणि सगळं जे आहे ना ते व्यवस्थित असं म्हटलं क्लीन करून घ्यावं, कारण की एकदाच डीप क्लिनिंग जे आहे तर ती आपण करण्यासाठी घेत असतो आणि एकदा सगळं काम जे आहे ते आपलं व्यवस्थित करून झालं की मग घर जे आहे ना तर ते खूप छान दिसतं आपलं. आणि सगळी क्लिनिंग करून झाल्यानंतर ज्यावेळेस मग घराचा लुक पाहिला ना तर त्यावेळेस खूप समाधान मिळत होतं की आपण एवढी मेहनत घेतलेली आहे आणि जसं आपल्याला हवं होतं तशी सगळी क्लिनिंग झाली ना तर मग आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि मनालासुद्धा एक वेगळाच आनंद असतो. आता क्लिनिंग करताना बऱ्याचदा कसं होतं बघा, असं वाटतं की कोणीतरी आपल्या मदतीसाठी असावं किंवा कोणाला तरी मदतीसाठी घ्यावं, पण कसं होतं आपल्याला जशी क्लिनिंग हवी आहे तशी करून नाही झाली ना तर मग खूपच मूड ऑफ होतो किंवा मग आपल्यालाच कसं तरी वाटतं. त्यामुळे मग असं वाटतं की चला ठीक आहे, उशिरा का होईना पण स्वतःचं स्वतः क्लिनिंग करून घ्यावी, जेणेकरून जसं आपल्याला हवं आहे तशा पद्धतीने आपण क्लिनिंग जी आहे ना तर ती करू शकतो. आणि कसं होतं, घर थोडंसं मोठं आहे त्याच्यामुळे क्लिनिंग करण्यासाठी सुद्धा मला बराचसा वेळ जो आहे ना तर तो जातो. पण आता हा जो भिंतीचा कलर आहे ना तर तो डस्टर कलर असल्यामुळे काय होतं ना, फक्त भिंती ज्या आहेत तर त्या मला पुसून वगैरे घ्याव्या लागतात आणि याला आपण घासणीने सुद्धा घासून घेऊ शकतो.
घासणीने वगैरे घासल्यामुळे ना ह्याला काही स्क्रॅचेस वगैरे सुद्धा पडत नाहीत. अगदी लहान मुलांनी ड्रॉइंग वगैरे जरी केली ना तरीसुद्धा आपण फक्त लिक्विडने जरी घासलं ना तरीसुद्धा हे सगळं व्यवस्थित असं क्लीन करून आपण घेऊ शकतो. आणि मग ते क्लीन करताना पण मग ते लगेच निघतं. आणि मी यावेळेस काय केलं होतं, पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकल्यामुळे सुद्धा ते पटकन जे आहे ना तर ते क्लीन झालेलं होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता मी घासणीने सुद्धा सगळं जे आहे ना तर ते असं व्यवस्थित घासून घेत होते. त्यामुळे मग काय होत होतं ना ते पटकन सगळं जे आहे तर ते क्लीन होत होतं आणि माझं जे काम आहे ना तर ते सुद्धा सोपं होऊन जात होतं. आता ही क्लिनिंग करताना मग थोडा वेळ TV पाहणं किंवा मग म्युझिक वगैरे लावणं या गोष्टींमुळे काय होत होतं की काम जे आहे ना तर ते माझं पटकन होत होतं आणि मला सुद्धा असं दमल्यासारखं अजिबातच वाटत नव्हतं. आता सगळी क्लिनिंग जी आहे तर ती मी आवरून घेतलेली होती आणि त्यानंतर मग आता हा जो TVचा कॉर्नर आहे तर तोच माझा क्लीन करायचा राहिलेला होता. आता सगळं जर पूर्ण तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर बराचसा व्हिडिओ जो आहे तो आपला मोठा झाला असता, म्हणून मग मी जे काही आहे तर ते थोडंसं असं शॉर्टकटमध्येच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर मग फॅन जो आहे तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतलेला होता. आता फॅन क्लीन करताना म्हणजे मागच्या वेळेस काय झालं होतं, मी फॅन जो आहे ना तर तो लवकर क्लीन केला नव्हता. त्याच्यामुळे काय झालं होतं, जी धूळ असते ना तर ती पूर्ण फॅनला जी आहे ना तर ती अशी चिटकून बसलेली होती. पण मग यावेळेस मी काय केलं, 8 ते 15 दिवसातून एकदा फॅन जो आहे ना तर तो मी क्लीन करून घेत असते, जेणेकरून तो पटकन निघतो. नाहीतर मग काय होतं, आपण जर क्लिनिंग लगेचच्या लगेच नाही केली ना तर मग आपल्याला खूप वेळ जो आहे ना तर ते क्लीन करण्यासाठी जातो. म्हणून मी असं ठरवले की 15 दिवसातून एकदा का होईना फॅन जो आहे तर तो आपण क्लीन करून घ्यायचाच, जेणेकरून तो पटकन क्लीन होतो आणि मग आपला वेळसुद्धा वाचतो. तर आता इथे TVच्या या कॉर्नरवरती आहेत ना भरपूर अशी बघा धूळ झालेली होती. म्हणजे मला वाटलं नव्हतं की इथे एवढी धूळ जी आहे तर ती बसलेली असेल, कारण की ही जी क्लिनिंग असते ना या साईडची तर ती मी नेहमी करत असते. पण यावेळेस धूळ क्लीन करताना मला असं जाणवलं की धूळ जी आहे तर ती भरपूरच झालेली आहे. तर मग म्हटलं चला हे सुद्धा जे आहे ते व्यवस्थित असं डीप क्लिनिंग करून घेऊयात, कारण की एकदाच सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती झाली ना तर मग आपल्याला सुद्धा बरं पडतं आणि मग दुसऱ्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ देता येतो. तर आता इथे क्लिनिंग करताना मग मी काय करत होते, ज्या गोष्टी लागतायत ना तर त्याच मी इथे ठेवलेल्या आहेत आणि ज्या न लागणाऱ्या आहेत किंवा ज्या एक्सपायर झालेल्या गोष्टी असतात त्या मी लगेचच साईडला काढून ठेवल्या. म्हणजे क्रीम वगैरे असतात किंवा औषधं वगैरे असतात किंवा काही टॅबलेट्स वगैरे असतात, तर मग ते मी आधी त्याच्यावरती एक्सपायरी डेट चेक करते आणि लगेचच ते साईडला टाकून देते, जेणेकरून मग उगाचच घरामध्ये गर्दी वगैरे जी आहे तर ती होत नाही. आणि इथे कसं होतं, आता ज्या साईडचं मी क्लिनिंग करत आहे ना तर त्या साईडला जीविकाच्या आजोबांचे सगळं जे काही असतं ना, औषधं, गोळ्या किंवा एखादं महत्त्वाचे कागदं वगैरे ते सगळे ते इथेच ठेवतात, जेणेकरून त्यांना ते इझी जाईल घेण्यासाठी. तर मग इकडच्या साईडला मी जास्त काही क्लीन करत बसत नाही, कारण की या साईडला सगळं त्यांचं सामान जे आहे तर ते असतं. त्यामुळे मी थोडंसंच इकडं जे आहे ते क्लिनिंग करते आणि इकडच्या गोष्टी मी जास्त डिस्कार्ड करण्यासाठी सुद्धा घेत नाही, कारण की काही औषधं वगैरे असेल तरच मी ते फेकून देते. आणि कसं होतं मग आपल्याला सुद्धा असं वाटतं की एखादा महत्त्वाचा कागद वगैरे असेल किंवा महत्त्वाची गोष्ट वगैरे जर असेल तर मग आपल्याकडून ती फेकून जर दिली गेली चुकून तर मग उगाचच प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून मग मी या साईडला जास्त क्लिनिंग करत नाही. आणि नेमकी या साईडला बरीचशी धूळ जी आहे ना तर ती झालेली होती. तर म्हटलं चला आज काही झालं तरी म्हटलं या साईडचा जो कॉर्नर आहे ना तो आपण व्यवस्थित सगळा असा क्लीन करून घ्यायचा. आणि स्वयंपाक वगैरे काही मला टेन्शन नव्हतं म्हणजे स्वयंपाकाचं की आवरायचं आहे किंवा काय, त्याच्यामुळे मी क्लिनिंग जी आहे ना तर ती अगदी निवांत अशा पद्धतीनेच माझी चालू होती. आणि सगळ्या फ्रेम वगैरे होत्या किंवा काही काचेचे जे काही शोकेचं आपलं असतं ते सगळं मी व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं आणि सगळं पुसून वगैरे व्यवस्थित असं ठेवून दिलं, जेणेकरून ते दिसताना सुद्धा छान दिसेल. आता बघा घरामध्ये आपल्याला तर असं जाणवत नाही की धूळ येते, पण ज्यावेळेस आपण क्लिनिंग करायला घेतो ना तर त्याच वेळेस आपल्याला समजतं की किती धूळ जी आहे तर ती घरामध्ये येते. आणि अधूनमधून आपण अशी क्लिनिंग केली ना तर आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ना तर ती पूर्ण बाहेर जाते. आणि एक आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली गोष्ट अशी असते की घरामधली धूळ जी आहे ती आपण रोजच्या रोज क्लीन केली ना तर मग ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. तर त्यामुळे क्लिनिंग ही आपण अधूनमधून केलीच पाहिजे. आणि आता इथे जीविकाच्या सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात, तिची औषधं वगैरे सुद्धा आता मी इथेच ठेवलेली आहेत, कारण की तिची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मग तिला औषधं जे आहेत तर ते दिवसातून 2 ते 3 वेळा द्यावी लागतात. म्हणून मग म्हटलं की चला औषधं वगैरे जी आहे ती इथेच ठेवूयात, कारण की मग सतत ते आतमध्ये ठेवायचं पुन्हा बाहेर आणायचं. म्हणून मग म्हटलं 2-3 दिवस अजून तिचा डोस आहे द्यायचा शिल्लक, तर म्हटलं ती इथेच ठेवावीत आणि मग डोस वगैरे संपला की मग पुन्हा ते आतमध्ये नेऊन ठेवता येतील. आता तिच्या ट्रॉफी वगैरे भरपूर आहे तिला स्कूलमध्ये भेटलेल्या, तर मग ते सगळं इथेच मी असं क्लीन करून ठेवलेलं आहे. आणि ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या मी इथे ड्रॉवरमध्ये खाली ठेवल्या आणि ज्या न लागणाऱ्या आहेत ते सगळ्या मी साईडला काढून ठेवल्या. आणि ड्रॉवरमधलं सुद्धा बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या खराब झालेल्या होत्या किंवा जीविकाची खेळणी होती थोडीफार जी की एकदमच अशी तुटलेली वगैरे होती. आणि मुलांसमोर अशी क्लिनिंग करायला घेतलं ना तर मुलं काही बघा आपल्याला क्लिनिंग करू देत नाहीत, त्यामुळे ज्यावेळेस घरात मुलं नसतात त्याच वेळेस आपण क्लिनिंग जी आहे तर ती करायला घ्यायची, जेणेकरून ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला फेकून देता येतात. नाहीतर उगाचच घरामध्ये पसारा आणि अडचण करण्यापेक्षा हे सगळं क्लीन करून घेतलं ना तर मग आपल्याला सुद्धा छान वाटतं आणि उगाचच घरामध्ये पसारा किंवा गर्दी जी आहे तर ती होत नाही. आणि मग आता सगळं जेवढं चांगलं होतं ना ते सगळं सामान जे आहे तर ते मी लावून घेतलं. आणि आता हा जो फुगा जो आहे ना तर तो बऱ्याच वर्षांपासून आहे जीविकाकडे, म्हणजे जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष झाली तिला मी हा पालखीतून घेतलेला होता. आता हा याची जी हवा आहे ना तर ती काही बघा जातच नाही, म्हणजे असं बऱ्याच वेळा मला वाटलं की त्याला आता फेकून द्यावं, पण त्याची जी हवा आहे ना तर ती पूर्णपणे काही निघून गेलेलीच नाही. त्यामुळे मग म्हटलं की चला राहू देत, थोड्या वेळ का होईना तिचा थोडासा टाईम जो आहे तर तो तिथे जातो. आणि सगळ्यात शेवटी फायनली बघा माझा पूर्ण हॉल जो आहे ना तो तो क्लीन करून झालेला होता. आणि तुम्ही बघू शकता दरवाजे वगैरे सुद्धा मी किती छान असे चकाचक केलेले आहेत आणि पूर्ण भिंती वगैरे सुद्धा खूप छान अशा आता एकदमच अशा पांढऱ्या शुभ्र ज्या आहेत ना तर त्या दिसत होत्या. आणि पूर्ण हॉल पाहून इतकं छान वाटत होतं, म्हणजे असं वाटत होतं की आपण नवीन घरामध्येच एंट्री केली की काय, किंवा नवीनच घर आहे असंच दिसत होतं. आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे मला क्लीन केल्यानंतर इतकं समाधान वाटलं ना की काही विचारायलाच नको, असं वाटत होतं की आपण नवीन घरामध्येच एंटर केलेलं आहे. इतकं छान घर जे आहे तर ते क्लीन झालेलं होतं आणि आपण काम केल्याचं सार्थक झालं असं वाटायला लागलं. आणि भिंती वगैरे सुद्धा खूप छान अशा चकाचक निघाल्या होत्या, त्यामुळे ते सुद्धा मन जे आहे तर ते माझं समाधानी झालं असं मला वाटायला लागलं. आणि फॅन वगैरे सुद्धा मी व्यवस्थित असा क्लीन करून घेतलेला होता, त्यामुळे घराचा जो लुक होता ना तर तो खूपच छान पद्धतीने असा दिसून येत होता. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या हॉलची जी क्लिनिंग आहे ना तर ती मी करून घेतलेली आहे. फॅन वगैरे POP वगैरे सगळं मी व्यवस्थित झटकून पुसून वगैरे घेतलेलं होतं आणि अशा पद्धतीने सगळी क्लिनिंग फायनली माझी झालेली होती. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.